सर, काय सांगणार, जे ज्याप्रमाणे लक्ष्मण हाके यांनी वक्त वादग्रस्त व्यक्त केलेले आहे अ, मराठा समाजाच्या बद्दल काय सांगणार?
सर्वप्रथम तर मी लक्ष्मण हाकेचा जाहीर निषेध करतो की त्यांनी असं जातीवादी वक्तव्य करू नये. तो जे बोलत आहे, आमच्याकडे अकरा मुलं आहेत, तुमच्या अकरा मुली तयार राहू द्या, हे एक आमच्या जातीसाठी एक निंदनीय गोष्ट आहे. त्यांनी असं बोलू नये, कारण की उद्या जर आम्ही दांडके हातात घेतले, तू आज दांडक्याची भाषा करतो, आमच्या हातात पण दांडके येतात, ते आम्हाला शिकवू नको तू दांडके कसे घ्यायचे हातात. दांडके चालवायला आमच्या पूर्वजनांनी शिकवले आहेत. आणि दुसरी गोष्ट, तू जी म्हणतो निजामाच्या अवलादी आहेत, हे जे आम्ही आरक्षण मागतो, अरे हाके, आमच्या पूर्वजनांनी निजामाला हकलून दिलं आहे, तू आम्हाला शिकू नको निजामाच्या अवलादी. तू कुणाची अवलाद आहे ती बघ पहिले, निजामाची अवलाद तुझी का ती बघ, आमची तर नाही आहे. आम्ही मराठा आहोत, आम्ही ओबीसी प्रवर्गातून आरक्षण मागत आहोत. आमची जात बदलत नाहीत, आमची जात मराठाच राहील. तुझी म्हणतो ना जाती बदलत, आमची जात नाही बदलत. आम्ही, तू प्राध्यापक आहेस, प्राध्यापकाला चांगलं नॉलेज आहे की जात बदलती का प्रवर्ग बदलतो. ओबीसी हा प्रवर्ग आहे, जात नाही. आम्ही ओबीसीतून आरक्षण मागतोय, ते बी आमच्या हक्काचं आहे. जोपर्यंत आम्हाला गरज नव्हती, पूर्वजनाला आमच्या शंभर एकर दीडशे एकर शेती होत्या, तेव्हाच आम्हाला आवश्यकता नव्हत्या.
बरं, याच्यामध्ये श- छगन भुजबळ मा जे मंत्री आहे सरकारमध्ये, ते पण आता अ, कुठंतरी या जी आरच्या विरोधात रस्त्यात उतरले आहे, आंदोलन अ, त्यांनी चालू केलेले आहे, मुंबईला ते अ, कूच करणार आहे, असं तुम्हाला कसं वाटतं याचं?
हे बघा, संविधानाने सर्वांना अधिकार दिलेला आहे आंदोलनाचा, तर त्यांनी आंदोलन करावं. पण आमची एकच इच्छा आहे की जे आम्हाला आरक्षण भेटलं आहे ओबीसीमधून, त्याच्या विरोधात त्यांनी जाऊ नये. कारण आम्ही कुठल्याही जातीचे आजपर्यंत आरक्षण भेटू नये म्हणून मराठा जात कुठल्याही विरोधात गेलेली नाही. उलटं आम्ही त्यांच्या सहकार्याच्याच भूमिकेत राहिलेलो आहेत, पण त्यांनी असं करू नये.
मनोज जादा जरांगे यांनी आता अ, एक अ, मीडियाला संवादात सांगताना सांगितलं की वंजारा समाजाला पण नोंदी कधी सापडल्या त्यांना पण अ, कुणबी नोंदी कधी सापडल्या त्यांना प्रमाणपत्र द्या, याच्याकडे कसं बघता येतो?
नाही, जरूर ज्या ज्या बी जो कायद्यात आहे, ज्या कायद्यामध्ये ज्या ज्या नोंदी सापडतील त्याला नक्कीच द्यायला पाहिजे. कारण की प्रत्येक गोरगरिबाला गरज आहे ना हो साहेब आरक्षणाची. शिक्षणात एवढ्या महागाई झालेल्या आहेत, तर प्रत्येक कुठल्याही जातीचा असू द्या हो, प्रत्येकाला आरक्षणाची गरज आहे.
बरं, युवकांना काय संदेश देणार याच्या माध्यमातून?
मी युवकाला एकच, माझे धनगर बांधव असतील, वंजारी बांधव असतील, माळी बांधव असतील, मी एकच संदेश देतो की आज आपल्याला गावगाड्यात सोबत राहणं आहे. त्या हाके जो जातीवादी आहे, जाती जाती भांडणं लावण्याचा प्रयत्न करत आहे, त्याच्या कुणीही ऐकू नाही.
सुपारीबाज माणूस आहे, त्याला सरकार किंवा कुणी काय पुरस्कृत असू शकतो तो, त्याला फक्त दंगली घडवायच्या व बीड जिल्ह्यामध्ये संतोष देशमुख प्रकरण जे आहे ते कुठंतरी शांत करण्याचा त्याचा हेतू आहे असं मला वैयक्तिक वाटते की या प्रकरणावर थोडं पडदा पाडण्यात यावा म्हणून तो जातीवाद निर्माण करत आहे आणि जाती जातीमध्ये भांडणं कसे लावता येतील व या प्रकरणावर कसा पडदा टाकता येईल संतोष देशमुख हत्या प्रकरणावर याचा तो प्रयत्न करत आहे. तरी सर्व जातीतल्या धर्मातल्या मला सर्व समाजाला एकच सांगणं आहे की या माणसाची कुणीही ऐकू नाही. ज्या माणसाला ज्या ज्या मतदारसंघामध्ये पाचशे मतदान पडतं तो आपल्या बीड जिल्ह्यामध्ये येऊन डोके भडकवण्याचा प्रयत्न करत आहे, त्याचं कुणीही ऐकू नये ही माझी कळकळीची विनंती आहे तुमच्या न्यूज चॅनलवर.
आपलं नाव?
दिलीप देशमुख.
पद्धतीने आंदोलन झालं मराठा समाजाचं, जी आर हातात घेऊनच जरांगे पाटील मुंबईने निघाले आणि गुलाल अ, अंगावर अ, घेतला. त्याच्यानंतर लक्ष्मण हाकेने जे व्यक्त केलेले आहे, कुठेतरी मराठा समाजामध्ये अ, नाराजी व्यक्त केली जाते, रोष व्यक्त केले जाते.
माननीय मनोजदादा जरांगे पाटील हे गत पंधरा वर्षापासून सर्वसामान्य गोरगरीब मराठ्यांना आपले हक्काचे आरक्षण ओबीसी अंतर्गत मिळाले पाहिजे यासाठी जीवाचे रान करून आमरण उपोषण करून आपल्या जीवाची बाजी लावत आहेत व त्यांनी गत या मागील आठवड्यामध्ये माननीय देवेंद्र फडणवीस साहेब व एकनाथ शिंदे व अजितदादा पवार यांच्या नेतृत्वाखालील सरकारने मनोजदादा हे आझाद मैदान येथे उपोषणाला बसले असताना व त्यांनी पूर्ण महाराष्ट्रातील सर्व मराठा एकत्रित केला असताना या लढ्याला यश आलेलं आहे व माननीय विद्यमान सरकारने हैदराबाद गॅजेट व सातारा गॅजेट लागू करू व मराठ्यांना ओबीसी अंतर्गत आरक्षण ज्यांचे ज्यांचे सर्टिफिकेट आहे त्यांना देऊ असा जी आर काढलेला आहे. हा शासनमान्य जी आर आहे, हा कायद्याच्या चौकटीत बसणारा जी आर आहे. असे असताना या सरकारमधील विद्यमान मंत्री छगन भुजबळ जे ज्यांनी संवैधानिक पदाचा म मंत्री म्हणून शपथ घेतलेली असतानाही ते महाराष्ट्रात जातीय तेढ निर्माण करीत आहेत व त्यांनी स संविधानाची शपथ घेत असतानाही कुठल्या एका समाजाचं नेतृत्व केलेलं नाही, तर ते महाराष्ट्राचे मंत्री आहेत. असे असतानाही मराठा समाजाबद्दल असलेला त्यांचा नेहमीचा आकाश, मराठा समाजाबद्दल असलेला द्वेष, या द्वेषभावनेतून त्यांनी पूर्ण महाराष्ट्र पेटवण्याचे व मराठा समाजाविरुद्ध षडयंत्र रचण्याचे कारस्थान करत आहे व ज्या या जी आर विरुद्ध शासनामध्ये मंत्री असून सुद्धा हायकोर्टात जाऊ, इकडे जाऊ, तिकडे जाऊ, समाजा समाजामध्ये द्वेषभावना पडून जातीय दंगली होतील अशा भावना भडकवण्याचे काम छगन भुजबळ करीत आहेत. व
बरं, या आंदो हाके लक्ष्मण हाके सगळ्यांना भुजबळ जे आंदोलन करत आहे, कुठंतरी मराठा आणि ओबीसीमध्ये वाद पेटण्याची शक्यता, याला पाहता कसं पाहता याच्याकडे?
आता नुकतंच काल परवा लक्ष्य हाके नावाचा जो सांगोला तालुक्यातील एक स्वतःला प्राध्यापक म्हणणाऱ्याला भुरटा आहे, ज्याचं पेट्रोल पाणी हे काही लावून देणारे मंत्री भरतात की जे महाराष्ट्रात जातीय दंगल घडवण्याचा ज्या मंत्र्याचा छगन भुजबळ असो की मुंडे कंपनी असो, यांचा जो हेतू आहे महाराष्ट्रात जातीय दंगली भडकल्या पाहिजे. आज बीड जिल्ह्यासारखा स्फोटक जिल्हा जो की बिहारचे रूप धारण केलेला आहे, ज्या जिल्ह्यामध्ये संतोष देशमुख सारख्या निष्पाप सरपंचाची हत्या केलेली आहे, त्या जिल्ह्यामध्ये जाऊन हा लक्ष्य हाके जो की लोकांच्या सुपारीवर गाडीचं पेट्रोल भरतो व वडा उपोषण केल्यानंतर वडापाव खाऊन तो उपोषण सोडतो, असा लक्ष्य हाके महाराष्ट्रात जातीय दंगली पेटवण्याचे काम व मराठा समाजाला व इतर समाजाला भडकवण्याचे काम करीत असून काल परवा त्यांनी मराठा समाजाविरुद्ध अत्यंत महिलाविरुद्ध व तरुणीविरुद्ध मराठा समाजाच्या विस्फोटक विधान केलेलं आहे की मराठा तरुणींनी इतर जातीसोबत पळून जाऊन लग्न केले पाहिजे, लग्न केले पाहिजे, व्यभिचार केला पाहिजे, असा स्वतःला प्राध्यापक म्हणणारा हा लक्ष्य हाके की ज्याचा आम्ही सर्व मराठा समाज निषेध करीत आहोत व महाराष्ट्र सरकारकडून विनंती करीत आहोत की लक्ष्मण हाकेमुळे बीड जिल्हा पेटू शकतो, संपूर्ण महाराष्ट्र पेटू शकतो. यानंतर काही लक्ष्य हाकेच्या ज्या स्टेटमेंटमुळे
लक्ष्मण लक्ष्मण हाकेच्या विरोधात अनेक पोलीस स्टेशनमध्ये गुन्हे अ, तक्रार देण्यात आता आलेले आहे, असं काही तुम्ही करणार आहे का?
आम्ही या लक्ष्य हाकेच्या विरुद्ध आता संभाजीनगर, छत्रपती संभाजीनगर येथेही पोलीस स्टेशनमध्ये तक्रार नोंदवणार आहे. बीड जिल्ह्यात बी याच्या विरुद्ध तक्रार नोंदवलेली आहे. यांनी यापूर्वीही बीड जिल्ह्याचे आमदार पंडित विजय पंडित यांच्या विरुद्धही असाच दंगलग्रस्त परिस्थिती निर्माण केलेली होती. हा पूर्ण महाराष्ट्रात दंगलग्रस्त परिस्थिती निर्माण करण्याचा प्रयत्न करीत आहे. जो शासनानं जी आर काढलेला आहे तो जी आर कायदेशीर असतानाही हा लक्ष्य हाके व ओबीसीमध्ये आणि मराठ्यामध्ये भांडणं लावत आहे. हालाकी मराठ्यांना मिळालेलं आरक्षण हे एकोणीसशे चौऱ्याण्णवच्या सदुसष्टच्या अगोदर मिळालेले कायदेशीर आरक्षण होते. मराठा आम्ही लक्ष्य हाकेचा व छगन भुजबळ जो जातीयवादी मंत्री आहे, हा मंत्री फक्त जातीवाद पेटून आपला आरक्षणामार्फत आपली गादी सुरक्षित ठेवण्याचं काम करत आहे. व आमची सरकारला विद्यमान मंत विनंती आहे की छगन भुजबळ साहेब, अजितदादा हे तुमच्या पक्षाचे आमदार आहेत, तुमचं पाठबळ आहे यांना, यांना त्वरित पायबंद घालून यांना मंत्रिपदाहून हाकलावं व लक्ष्मण हाकेला ताबडतोब जेरबंद करून याला याला कठोरात कठोर शिक्षा द्यावी, जो की महाराष्ट्र पेटणार नाही व महाराष्ट्र शांत राहील, ही सर्वस्व विनंती करण्यात येते. जय हिंद, जय जिजाऊ, जय महाराष्ट्र, जय शिवराय.